गेल्या अडीच वर्षात टी आर पीच्या शर्यतीत सायली अर्जुनची ठरलं तर मग ही मालिका अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेत प्रेक्षकांना नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. तर आता येत्या भागात प्रेक्षकांना सायली प्रियाला सुभेदारांच्या घरातून बाहेर काढण्याचा जबरदस्त सीन पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मालिकेचं टी आर पीच्या शर्यतीतील पहिलं स्थान कायमच आहे. ठरलं तर मग या मालिकेपाठोपाठ दुसऱ्या स्थानावर जानकी ऋषिकेशची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. गेल्या काही दिवसांपासून या मालिकेत ऐश्वर्याचं कट कारस्थान सर्वांसमोर उघड करण्याचा सिक्वेन्स चालू आहे. गेले काही महिने ठरलं तर मग मालिकेनंतर दुसऱ्या स्थानावर अद्वैत कलाची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका असायची. पण गेल्या आठवड्याच्या टी आर पीच्या शर्यतीत मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. दुसऱ्या स्थानावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका असून लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा टी आर पी घसरून अद्वैत आणि कला थेट पाचव्या स्थानावर पोहोचले आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला या आठवड्यात थ्री पॉईंट फाय रेटिंगसह तिसरे स्थान मिळाले आहे. जीवा नंदिनी, पार्थ काव्या यांच्यातील भांडणं, त्यांच्यातील अप्रत्यक्ष प्रेम हे कथानक सर्वांना आवडू लागलं आहे. त्यामुळे या मालिकेने टी आर पीच्या यादीत मोठी झेप घेतल्याचं पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाहच्या मालिकांची टी आर पीची यादी. पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग, दुसऱ्या क्रमांकावर घरोघरी मातीच्या चुली, तर तिसऱ्या स्थानावर लग्नानंतर होईलच प्रेम, चौथ्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू, पाचव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी, तर सहाव्या क्रमांकावर थोडं तुझं थोडं माझं, सातव्या क्रमांकावर तूही रे माझा मितवा, तर आठव्या स्थानावर येड लागलं प्रेमाचं, नवव्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा पर्व चार, तर दहाव्या स्थानावर साधी माणसं. तर स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्हाला आवडते हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.